नमस्कार. छोट्या पडद्यावरील अनेक भूमिका साकारणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीबाबत एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. कारण गेल्या 3 वर्षापासून ही अभिनेत्री एका गंभीर आजाराचा सामना करत आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री sana makbul हिच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी सनाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यात तिने सांगितले की मी एक ॲटो इम्युन हिपॅटायटिस रुग्ण आहे आणि मला 2020मध्ये याचं निदान झालं. शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या या आजाराचा प्रवास खूपच कठीण आहे. ती पुढे म्हणाली, सर्वात चांगली गोष्ट 2021मध्ये घडली, जेव्हा मी खतरों के खिलाडीसाठी गेले होते. तेव्हा माझ्यावर ट्रीटमेंट चालू होती. मला वाटलं मी सगळं काही करू शकते, पण तसं काहीही नव्हतं. गेले 1.5 वर्ष खूप कठीण गेले आहे. मानसिक, शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या खूप थकले आहे. खूप काम गमावले आहे. लाल चेहरा, सुजलेले पाय व वाढलेले वजन सर्व काही मला त्रास देत आहेत. यावरून अभिनेत्री sana makbul ही खूपच कठीण परिस्थितीतून तिचे दिवस काढत आहे हे समजत आहे.